नमस्कार, आजच्या सत्य क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना उत्तर प्रदेशमधील प्रयागराजपासून सुमारे 15 किलोमीटर दूर असलेल्या थरवई ठाण्याच्या लखरावा गावची आहे आणि ही घटना आहे 15 नोव्हेंबर 2025ची. सकाळी सुमारे 8:30 वाजता शेताकडे काही मुले फिरायला गेली होती. त्यांच्या लक्षात आले की एका कुत्र्याच्या तोंडात माणसाचे कान आहेत आणि दुसऱ्या कुत्र्याच्या तोंडात माणसाचे केस आहेत. केस पाहून अंदाज बांधला जाऊ शकत होता की ते एखाद्या मुलीचे केस असावेत, पण कान कोणाचे हे जाणून घेण्यासाठी त्या मुलांनी आजूबाजूला पाहिले. तेवढ्यात त्यांना जवळच एक खड्डा दिसला. त्या खड्ड्यात पाहिले तो एक हात आणि एक डोके दिसत होते. मुलांनी ओरडा सुरू केला, लोक जमा झाले आणि तिथे हजारो लोकांची गर्दी झाली. पोलीस ताबडतोब तेथे पोहोचली. थरवईचे ठाणा प्रभारी संतोष कुमार पांडे आणि SP Chandrapal Singh यांनी मोठ्या पोलीस बलासह ताबा घेतला. फॉरेन्सिक टीम आणि कुत्रा तपासणी दल बोलावले गेले. पोलीस प्रयत्न करत होते की ही शव कोणाची आहे आणि खून कोणी केला, पण तासनतास जात होते आणि बॉडी ओळखणे कठीण होत होते. पोस्टमॉर्टम नंतर कळाले की प्रथम तिचा गळा दाबला गेला आणि नंतर तीक्ष्ण हत्याराने चेहऱ्यावर, मानेवर आणि डोक्यावर एका पाठोपाठ एक अनेक फटके मारण्यात आले. पण खून कोणी केला? पोलिसांनी 3 तपास गट तयार केले. घटनेची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाली. सभोवतालच्या सर्व ठाण्यामध्ये माहिती पाठवण्यात आली की 20 ते 25 वर्षाच्या तरुणीची शव सापडले आहे, ज्याचा शोध घ्यावा. काही वेळाने कॅट ठाण्यातून एक कुटुंब आलं आणि ते म्हणालं की आमची भाची साक्षी आहे, ती 17 वर्षाची आहे. ती कटरा येथील एका इंटर कॉलेजमध्ये 11वीच्या वर्गात शिकत होती. तिचे वडील मुंबईत ड्रायव्हर म्हणून काम करतात. तिचा एक भाऊ आणि 3 बहिणी आहेत. काही दिवसांपूर्वी तिच्या चुलत भावाकडे आली होती, कारण चुलत भावाची पत्नी म्हणजे तिची काका नेहमी आजारी असायची आणि तिची काळजी घेण्यासाठी साक्षीला 3 वर्षापूर्वी घरी आणले होते. ती इथे राहून अभ्यास करत होती. पण अचानक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सुमारे सकाळी 8:30 वाजता ती शाळेत निघाली, पण शाळेत पोहोचली नाही आणि घरी परत आली नाही. कुटुंबाने सर्वत्र शोध घेतला आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली, पण पोलिसांनी गंभीर्याने घेतले नाही. थरवई ठाण्याच्या लखरावा गावाच्या बागेत तिचे शव सापडले. तिथून सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर देवरी या गावात कानपूर बनारस महामार्गावर तिचा शाळेचा बॅग सापडला. बॅगमध्ये तिचा आधार कार्ड, आरसा, काही मेकअपचं सामान, एक सिंदुराची डबी, एक नोटबुक आणि पुस्तके होती. पोलिसांनी तपासणी केली. 36 तासापेक्षा जास्त वेळ लोटला होता. पोलिसांनी बॅगमधील प्रत्येक वस्तू काळजीपूर्वक पाहिली. सिंदुराची डबी पाहून अंदाज आला की यामागे काहीतरी प्रेम प्रकरण असावे. पोलिसांनी तिच्या कुटुंबियांना विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की तिच्याकडे मोबाईल होता, पण त्यात सिम कार्ड नव्हता. ती फक्त घरातील वायफाय वापरत होती. पोलिसांनी तिचा मोबाईल तपासला, पण काही आढळले नाही.
पोलीस सातत्याने प्रयत्न करत होती. त्यांनी तिची नोटबुक आणि पुस्तके पाहिली. 14व्या पृष्ठावर दीपक नाव लिहिलेले आढळले. कुटुंबियांना आणि वर्गमित्रांना या नावाची माहिती नव्हती. पोलिसांनी पुन्हा नोटबुक पाहिली आणि 16व्या पृष्ठावर एक मोबाईल नंबर लिहिलेला आढळला. पोलिसांनी सर्व्हिलन्स केले आणि तो नंबर त्या भागात सापडला. पोलिसांनी तपास केला. तो हर्षवर्धन सिंग उर्फ दीपक कुमार, वय 26. 2018मध्ये तो सेनेत दाखल झाला होता आणि त्याची पहिली पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये झाली होती. एप्रिल 2025मध्ये त्याची पटियाला येथे बदली झाली. तो इंस्टाग्रामवर एका मुलीशी संपर्कात आला होता. तो थरवईजवळच्या संगू गावचा रहिवासी होता. पोलिसांनी त्याला पकडले आणि तपासणी केली. त्याने कबूल केले की त्यानेच तिचा खून केला आहे. त्याने सांगितले की जेव्हा तो जम्मू काश्मीरमध्ये होता तेव्हा इंस्टाग्रामवर एका मुलीचे व्हिडिओ पाहिले आणि तिच्याशी संपर्क साधला. ती मुलगी देखील प्रयागराज जिल्ह्यातील होती हे कळल्यावर त्यांची मैत्री वाढली. जून 2025मध्ये प्रथमच ते भेटले. मुलगी त्याच्या प्रेमात पडली, पण फौजदार तितका प्रेम करत नव्हता. तो फक्त वेळ काढत होता. नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यात फौजदारने इंस्टाग्रामवर आपल्या होणाऱ्या पत्नीचे फोटो टाकले. साक्षीने ते पाहिले आणि ती रागावली. तिने विचारले की तू माझ्याशी बोलतोस, व्हिडिओ कॉल करतोस, प्रेम करतोस आणि दुसऱ्याशी लग्न करतोस. त्याने उत्तर दिले की होय, माझं लग्न ठरलं आहे आणि 30 नोव्हेंबर 2025 रोजी सोराब भागातील एका गावात माझं लग्न होणार आहे. मुलगी म्हणाली, जर तू हे लग्न रद्द केले नाही तर मी तुझ्या बारातीमध्ये येऊन धामधूम करेन. तू माझ्याशीच लग्न करायचं. मुलगीने असं म्हटल्यावर तो घाबरला. 8 नोव्हेंबर 2025 रोजी फौजदार सुट्टीवर घरी आला, कारण त्याचे लग्न होणार होते. त्याने मुलगीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती एकच म्हणत होती, तू माझा फायदा घेतला, आता तुला माझ्याशीच लग्न करावं लागेल. शेवटी त्याने चाकू आणला आणि 10 नोव्हेंबर 2025 रोजी इंस्टाग्रामवर मेसेज करून तिला भेटायला सांगितलं. तो बालसंद चौकावर तिची वाट पाहत होता. मुलगी नेहमीप्रमाणे शाळेसाठी निघाली, पण ती शाळेत गेली नाही, तर ती तिच्या प्रियकराला भेटण्यासाठी बालचंद चौकावर गेली. तो आधीच तिथे मोटरसायकल घेऊन उभा होता. तो आझाद पार्कमध्ये गेले आणि तिथे सुमारे 5 तास बसले. त्यांच्यात सर्व काही झालं आणि फौजदार तिला नंतर समजावत होता की तुझी आणि माझी जात वेगळी आहे, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, अशा अनेक गोष्टी सांगितल्या. पण 5 तासानंतरही ती एकच म्हणत होती, मला तुझ्याशीच लग्न करायचं. नंतर ते भारद्वाज आश्रमात गेले आणि तिथे सुमारे 2.5 तास राहिले. तिथेही त्याने तिचा फायदा घेऊन तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती नकार देत राहिली. मुलगी म्हणाली, मी सिंदूरही आणले आहे आणि आज तुझ्याशीच लग्न करणार आहे. त्याने विचार केला, ठीक आहे, काहीतरी करूया. मग तो सोबतिया बाकी शास्त्री पूल, अंधावा आणि सहसो मार्गे थरवाईकडे निघाला. त्याने तिला सांगितले, चल मी तुला माझ्या आईवडिलांना भेटवतो. गावाजवळच एक मंदिर आहे, तिथे आपण लग्न करू. गावापर्यंत येण्यापूर्वी सुमारे 700 मीटर अंतरावर तो थांबला.
तोपर्यंत अंधार पडला होता. त्याने दूरचे मंदिर दाखवले, पण तो तिला एका बागेत घेऊन दाखवला गेला. <clears throat> बागेत घेऊन गेला. बागेत त्याने तिला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती म्हणाली, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. मग त्याने तिच्या चुन्याने तिचा गळा दाबला. ती बेशुद्ध झाली. नंतर त्याने आणलेल्या चाकूने तिच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि डोक्यावर एकापाठोपाठ एक फटके मारले. मुलगी मेल्यानंतर तिचे पाय तिच्याच कपड्यांनी बांधले आणि मंदिराकडे निघाला. त्याला माहीत होते की मंदिराजवळ फावडे ठेवलेले आहेत. तो फावडे घेऊन परत आला, बागेत खड्डा खणला आणि तिची बॉडी तिथेच पुरली. त्याला वाटलं की मोबाईल नंबर किंवा इंस्टाग्रामद्वारे पोलीस त्याला शोधू शकणार नाही. त्याने 10 तारखेला रात्री खून केला आणि 11, 12, 13, 14 ह्या तारखेला तो त्या जागी परत गेला, शव बाहेर आहे का ते पाहण्यासाठी. पण 15 तारखेला त्याच्या पोहोचण्यापूर्वीच पोलीस तिथे पोहोचली. हजारो लोकांची गर्दी झाली होती. त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पोलिसांची कारवाई पाहिली. त्याला वाटले की त्याला कधीच पकडले जाणार नाही, म्हणून त्याने आपला मोबाईल बंद केला. पण त्याला माहीत नव्हते की तो बॅग रस्त्याच्या काठावर फेकतो आहे, तीच बॅग पोलिसांना सापडेल. त्या बॅगमध्ये नोटबुक होती. नोटबुकमध्ये एक नाव आणि मोबाईल नंबर लिहिलेला होता. पोलीस त्या खुन्यापर्यंत पोहोचली. पोलिसाने त्या फौजदाराला अटक केली. आता त्याचे लग्न होणार नाही, नोकरी जाणार आणि प्रतिष्ठाही गेली. मित्रांनो, ह्या संपूर्ण घटनेचा उद्देश कोणाला त्रास देणे किंवा दुःख देणे नाही, तर तुम्हाला जागृत करणे आणि सावध करणे आहे. इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियाद्वारे चालणाऱ्या ह्या खोट्या प्रेमाचा पाय भलेच खोल वाटत असेल, पण तो पृष्ठभागावरच असतो आणि असा पाया कधीच टिकत नाही. तो लवकर कोसळतो आणि नष्ट होतो, जसं की या फौजदाराचं झालं. धन्यवाद.